नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 29 नोव्हेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. काल दिल्लीत महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली. त्या बैठकीला काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, Devendra Fadnavis, Ajit पवारांसह प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेही उपस्थित होते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे देखील उपस्थित होते. याबाबत काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी भाष्य केले आणि ते म्हणाले, दिल्लीतील आमची बैठक ही सकारात्मक झाली. मी काळजीवाहू मुख्यमंत्री आहे, मी सगळ्यांची काळजी घेतो. तसंच माझा चेहरा तुम्हाला गंभीर कधी हसरा दिसतो, ते सगळं तुम्ही ठरवत आहात. जनता समाधानी आहे, यातच आमचं समाधान आहे, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिली आहे. लोकसभेला यश मिळालं तर ते महाराष्ट्राच्या जनतेमुळे मिळालंय आणि विधानसभेत महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यानंतर EVM hack झालाय असा रडीचा डाव विरोधकांकडून सध्या सुरू आहे, अशी टीका राष्ट्रवादीचे आनंद परांजपे यांनी केली आहे. तर माझं खुलं आव्हान सोकॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना आहे. त्यांना जर वाटत असेल की EVM hack होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर राज्यातील पहिली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेत घेऊया, ज्यामुळे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असं आव्हान आनंद परांजपे यांनी जितेंद्र आव्हाडांना दिलं. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाबाबत कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतं हे लवकरच कळणार आहे. मात्र असं असलं तरी देखील अजित पवारांनी ही दिल्लीत दाखल होताच अमित शहा यांची भेट घेताच राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी एक सूचक पोस्ट केल्याने आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. जंगल में सन्नाटा छाएगा, जल्द ही शेर वापस आएगा, #कमिंग सून अशा आशयाचं सूचक ट्विट अमोल मिटकरींनी केल्याने आता नेमका त्याचा अर्थ काय आहे याबाबत अनेकांकडून आता तर्कवितर्क लावण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात मुख्यमंत्री पदावरून राजकारण तापलेलं असताना दुसरीकडे थंडीने मार्केट जाम केलंय. राज्यात गुरुवारी निफाडमध्ये पारा 6 अंशापर्यंत घसरला. या परिसरात निच्चांकी तापमानाची नोंद झाली, तर इतर जिल्ह्यातही तापमान कमालीचे घटलेत. महाबळेश्वर आणि इतर थंडीच्या ठिकाणापेक्षा राज्यातील काही भागात थंडीचा कडाका हा जाणवलाय. राज्यात काही दिवस अजून थंडीची लाट कायम राहणार असल्याची हवामान विभागाची माहिती आहे. दिल्लीत झालेल्या सकारात्मक बैठकीनंतर आता आज मुंबईतही महायुतीच्या बैठकींचं सत्र सुरूच राहणार आहे. आज काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या उपस्थितीत ही बैठक होणार असून मंत्रिपद मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या आमदारांना कोणती खाती मिळणार आणि या बैठकीत नेमका काय निर्णय होणार याकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय.